रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? आज आपण आपल्या शेतात, लांबच्या शेतामध्ये आलेलो आहे. तर शेतामध्ये बघा इकडे थोडासा ऊस आहे आणि इकडे थोडेसे म्हणजे थोडीशी भरपूर मक्का आहे, खाली हरभरा आहे. मांजर कशी काय आली बघा, रानाच्या ठिकाणी मांजर पण आहे. आज आपण बनवूया तुरीच्या शेंगा, उकीड शेंगा बनवतो. आलेले आहेत म्हणजे चार पाच झाडं आलेले आहेत तुरीचे, असे झाडं आले ते. ही आपली विहीर आहे, विहिरीच्या कडानी तुरीचे झाडं आलेले आहेत. तर बघा झाडं किती छान आहेत आणि इथं विहिरीचं पाणी बघा किती, विहिरीला काही कठाड वगैरे काही नाही आहे, पाणी एकदम वरती आलेलं आहे. आपल्याला शेत एकदम हिरवगार असं मस्तपैकी. आता मक्का केलेली आहे, गहू काय केलं नाही ह्यावेळेस, आणि खाली हरभरा आहे. तर आता आपण विहिरीच्या कडाकडाने तुरीच्या शेंगा घेऊया. खूप छान अशा मस्तपैकी निबार शेंगा झालेल्या आहेत. तर बघा छान अशा शेंगा झालेल्या आहेत. आपण आता ह्या शेंगा तोडून घरी नेऊन स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत आणि धुवून छान अशा मस्तपैकी उकडून घेणार आहोत. उकडीट शेंगा तुम्ही खाल्लेले आहे की नाही माहीत नाही, पण एकदा जर तुम्ही उकडून शेंगा जर खाऊन बघितल्यानंतर खूप छान अशा मस्तपैकी लागतात, चवेला एकदम छान आणि हे पौष्टिक पण आहे, खूप छान लागतात खायला. आता आपण शेंगा तोडू. तुरीला किती शेंगा आहे, काही शेंगा वाळलेत, याच्यावाले आपण डाळ पण बनवूया, काही डाळ नंतर बनवूया. समजा तूर असेल तर तुरीचे काय काय भाज्या वगैरे कशा बनवते ते पण मला सांगा. फक्त आता उकडीट शेंगा बनवणार आहेत, तुमच्याकडे भाजी वगैरे कशी बनवते ते पण मला सांगा. तर चला आता शेंगा तोडून घेऊया छान अशा आणि उकडीट शेंगा बनवूया. आपल्याला घरी शेंगा नेण्यासाठी आपण अशा थोड्याशा पिवळसर अशा शेंगा तोडून घ्यायच्यात, म्हणजे ह्या कशा थोड्याशा निब्बर आहेत, उकडायला छान आहेत. अशा शेंगा तोडून घ्यायच्या आपल्याला सगळ्या, थोड्याशा निब्बर असलेल्या, खूप कवळ्या नाही तोडायच्या. अशा शेंगा काढून घेऊया, घरी उकडायला घेऊन जाऊ. इथे शेंगा आपण छान अशा धुवून घेतलेल्या आहेत. आता मस्तपैकी कुकरला एक शिट्टी घेऊया. तर कुकरमध्ये घालून आपल्याला त्यात मीठ घालून घ्यायचे. छान अशा धुवून घेतल्यात मी. इथे आपण कुकरला शेंगा घालून घेतल्या, एक तांब्या पाणी घालून घ्यायचे. गॅस चालू करून घेतलाय. एक चमचा मीठ घालून घेऊया आणि आता मस्तपैकी एक शिट्टी घेऊया, झाकण लावून घेऊ. इथे आपण कुकर लावून घेतला, एक शिट्टी घेऊया. इथे आता एक शिट्टी झालेली आहे, आपण गॅस बंद करूया आणि कुकर उतरून घेऊया.
गॅस बंद करून एका चाळणीमध्ये काढून घ्यायचे, थंड करून घेऊया. बघा किती छान अशा मस्तपैकी शेंगा उकडलेल्या आहेत. चाळणीत ओतून घेऊया. तर बघा किती छान अशा मस्तपैकी ते शेंगा उकडलेले आहेत. जरा बोट कापलं माझ्यावर, त्याच्यामुळे त्याला मी जरा थोडंसं जास्तच बांधलं. पण बघा किती छान असे मस्तपैकी शिजलेले आहेत मस्तपैकी. बघा किती मस्तपैकी शिजलेत, छान असे खायला मिठातले एकदम चवदार खूप छान लागतात. याला जर तुम्हाला मसाला टाकायचा असेल ना तर या शेंगा आता सोलून घ्यायच्या. सोलल्यानंतर त्याला मसाला सांगते मी कसं टाकायचं तो. वाव, खूपच छान लागतात. तुमच्याकडे कशा बनवते कशा नाही शेंगा मला नक्की कमेंटमध्ये कळवा. असे जर बनतच नाही, हे खूपच छान आणि खूप सुंदर लागतंय खायला, खूप मस्त झालेले आहेत. आता थोडंसं आपण शेंगा सोलून तुम्हाला मी सांगते त्याच्यावरती काय काय मसाले टाकायचे ते. व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघा, कुठून बघताय कुठून नाही. तुम्हाला जर अशा रेसिपी आवडत असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. तर शेंगा सोलून घेऊया थोडेसे. इथे आपण थोडेसे शेंगा सोलून घेतलेले आहेत बघा, मस्तपैकी दाणे काढून घेतले. त्याच्यावरती मसाला तयार करून घेतला, चाट मसाला, काळं मीठ आणि लाल मिरची पावडर. तुम्हाला पाहिजे असेल तर घालायची लाल मिरची पावडर, लहान मुलांना नसेल आवडत तर ते नाही घालायची, म्हणजे लहान मुलं खातीच नाही, मोठ्यांसाठी घालायला काही हरकत नाही. आता हा मसाला एकत्र केल्यानंतर खायला एकदम चविष्ट आणि खूप छान लागतात. तर असा मसाला एकत्र करून घ्यायचा छान असा मस्तपैकी खायला घ्यायचं. हम्म एकच नंबर, खूप छान चव आहे. चाट मसाल्यामुळं खूप चव आली. तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आवडलं तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटन दाबा आणि अशी रेसिपी करून बघा. आवडली तर तुम्हाला नक्कीच आवडणार, आवडली तर नाही नक्कीच आवडणार. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया पुढच्या नवीन रेसिपी.